खोपोली नगरपालिकेचं निवडणुकीचं जसं बिगुल वाजलेलं आहे, तसं महायुतीचं प्रचारात तशी खूप मोठ्या प्रमाणात आघाडी घेतलेली आहे. आमच्या या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती खोपोलीमध्ये महायुती ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री कुलदीपक शेंडे हे बहुमताने निवडून येतील असा मला विश्वास आणि खात्री वाटते. आमच्या ग्रामीण भागातून जे काही पदाधिकारी शिवसेनेचे वेगवेगळ्या विभागामध्ये हिरिरीने भाग घेऊन प्रचारामध्ये सामील झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने विकास कामांच्या जोरावरती प्रत्येक प्रभागामध्ये महायुती आघाडीवर राहील अशी आम्ही ग्वाही देतो. मी आज या प्रभाग क्रमांक 10मध्ये फिरत असताना एकंदरीत प्रचाराचं हे पाहिलं तर हे खूप मोठ्या प्रमाणावरती आघाडी घेतलेली आहे यांनी प्रचारामध्ये. त्यामुळे इथला विजय हा निश्चितच प्रभागाचे तिन्ही तिन्ही नगरसेवक आपले निवडून येतील महायुतीचे, अशी आम्हाला खात्री वाटते.